श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या भागात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. Past life regression therapy अर्थात PLR म्हणजे प्रतिगमन उपचार पद्धती या व्हिडिओ सिरीजमध्ये आजवर आपण ऐकलं की ही उपचार पद्धती नेमकी काय आहे, कशा प्रकारे कार्य करते आणि आपल्या आयुष्यातील प्रश्न सोडवण्यासाठी हिचा उपयोग कसा करून घेता येतो. आयुष्यातील महत्त्वाचा निर्णय घेताना PLR कशा प्रकारे मदत करू शकतं या संदर्भात मी आज आपल्यासमोर बोलणार आहे. साधारणपणे 2 वर्षांपूर्वी एक मुलगा माझ्याकडे PLRसाठी आला होता. या मुलाचा प्रॉब्लेम असा होता की त्याला रात्रीची झोप लागत नव्हती. खरं तर ऐकताना हा काही फारसा मोठा प्रॉब्लेम वाटत नाही. अनेक लोकांना रात्रीची झोप लागत नाही किंवा उशिरा लागते, अर्धवट झोप होते. मात्र या मुलाचा प्रॉब्लेम थोडा क्रिटिकल होता. त्याला मुळीच झोप लागत नव्हती. अख्खी रात्र तो टक्क डोळे उघडे ठेवून काढत असे. आता तो ज्या सिच्युएशनमध्ये माझ्याकडे आला होता ती अजून गुंतागुंतीची होती. घरच्यांनी त्याचं लग्न ठरवलं होतं आणि 8 दिवसांनी बरोबर त्याचं लग्न होणार होतं. त्याला चिंता होती की नवीन आलेल्या बायकोला माझा अजून स्वभाव माहिती नाही आणि जर तिनं मला रात्रीचं असं भूतासारखं जागं पाहिलं तर माझ्याविषयी ती काय ग्रह करून घेईल, माझं दाम्पत्य जीवन नीट सुरू होईल का, याचा माझ्या शरीरावर आणि दाम्पत्य जीवनावर काही परिणाम होईल का, अपत्यप्राप्तीमध्ये काही अडचणी येतील का, या सगळ्या गोष्टी घेऊन तो माझ्याकडे आला होता. ज्यावेळेला प्रीटॉकमध्ये त्याची सगळी केस हिस्ट्री घेण्यात आली त्यावेळेला व्यक्तिगत माहितीमध्ये काहीही विशेष त्याच्या या आयुष्यामध्ये घडलेलं आहे किंवा काही ट्रॉमॅटिक मेमरीज असतील असं वाटत नव्हतं. या मुलाच्या मनातले सगळे प्रश्न स्वामी समर्थ महाराजांच्या समोर ठेवून ज्यावेळेला आम्ही PLRच्या सेशनला सुरुवात केली त्यावेळेला जो घटनाक्रम समोर आला तो अत्यंत विस्मयकारक होता. साधारणपणे 7 ते 8 महिन्यांपूर्वी या मुलाच्या एका मित्राचं रस्ते अपघातामध्ये निधन झालं होतं. त्याचा मृत्यू झाल्यानंतर या मुलानं जेव्हा त्याला पाहिलं त्यावेळेला तो अतिशय स्तब्ध झाला होता. आपल्या मित्राचा मृत्यू झालेला पाहून जो काही आघात या मुलाच्या मनावर झाला होता तो त्याला व्यक्त करता येत नव्हता. स्मृती स्वरूपात जे काही त्यांनी मनात साठवलं होतं ते त्याला बोलता न आल्यामुळे शरीरानं त्याच्यावरती प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली आणि अर्थात या मुलाची रात्रीची झोप उडाली. अचानक झालेल्या मित्राच्या मृत्यूचा आघात जो या मुलाच्या मनात स्मृती स्वरूपात तसाच शिल्लक होता तो सेशनमध्ये अश्रूंच्या रूपानं वाहून मोकळा झाला.
अर्थात 8 दिवसांनी ठरल्याप्रमाणे त्याचं लग्न झालं. पुढे त्याला यथावकाश अपत्यही प्राप्त झालं आणि तो आता सुखाने संसार करतो आहे. कोणत्याही व्यक्तीला आयुष्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यांवरती निरनिराळे निर्णय घ्यावे लागतात. जर समर्पणाची भावना निर्माण झालेली असेल आणि विवेकयुक्त श्रद्धाभाव अंतःकरणात असेल तर घेतलेल्या निर्णयाचे परिणाम काहीही जरी असले तरी त्याची पूर्ण जबाबदारी घेण्याची पक्वता त्या व्यक्तीमध्ये आलेली असते. खरं तर ही पक्वता अभावाने आपल्याला दिसते. त्यामुळे चुकलेल्या निर्णयाचं खापर फोडण्यासाठी वेगवेगळ्या जागा शोधल्या जातात. नात्यामध्ये माणसांमध्ये जर जागा सापडल्या नाहीत तर अगदी भगवंतावरही ते खापर फोडण्याइतपत विवेक गेलेली माणसं आपण आपल्या आजूबाजूला पाहतो. समर्पणाची भावना मनात ठेवून आणि कर्तेपणाला बाजूला सारून घेतलेला कोणताही निर्णय मग त्याचा परिणाम कसाही असला तरी देखील आपल्या मनाला शांतता प्रदान करतो. तिथे चुकलेल्या निर्णयासाठी आपण इतर कुणालाही जबाबदार ठरवत नाही. आपण जबाबदारी घेण्यासाठी पूर्णपणे तयार झालेलो असतो आणि त्याच वेळेला खऱ्या अर्थानं सद्गुरू कृपेला आपण प्राप्त होतो. निरनिराळ्या माध्यमातून आपल्याला सातत्यानं मदतही मिळत असते, मात्र ती ओळखणं आणि तिचा स्वीकार करणं ह्याची जाणीव आपल्याला असणं आवश्यक आहे आणि त्यासाठी आवश्यक आहे समर्पण भाव, जो सद्गुरू कृपेनं प्राप्त होऊ शकतो. आपल्याही आयुष्यात वरवर साधे दिसणारे मात्र खोलवर परिणाम करणारे असे काही प्रश्न असतील तर त्यांची उत्तरं शोधण्यासाठी आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप क्रमांकावरती मला संपर्क करू शकता. अर्थात गुरुकृपा आणि स्वतःमधला कर्ता बाजूला ठेवून समर्पणाची जर तयारी असेल तर आपल्याला या प्रक्रियेच्या माध्यमातून प्रश्नांची उत्तरं सोडवता येऊ शकतात. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा विषय घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.